श्री राम मंदिर हाऊसिंग कॉलनी रामनगर संकेश्वर येथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान तर्फे मंदिर उद्घाटन स्वच्छता अभियान दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तालुका अलिबाग जिल्हा रायगड यांच्या वतीने आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर श्री धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संकेश्वर येथे श्री राम मंदिर उद्घाटन सोहळा निमित्त मंदिर परिसर तसेच हाऊसिंग कॉलनी येथे स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते दिनांक बावीस रोजी अयोध्या येथे झालेले श्री राम मंदिर उद्घाटनेच्या औचित्य साधून संकेश्वर येथे नवीन बांधण्यात आलेल्या श्री राम मंदिराचा उद्घाटन सोहळा दिनांक जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न झाला झाला हा कार्यक्रम उत्तम प्रकारे पूर्ण या सोहळा निमित्त सर्व ठिकाणहून मोठ्या प्रमाणात भक्तजन आले होते मंदिर व्यवस्थापन कमिटीने उत्तम नियोजन केले होते त्याच्या हा कार्यालयाला हातभार लावण्यासाठी तसेच पवित्र सोळाचे वातावरण अधिक उत्तम व आरोग्यदायी होण्यासाठी मंदिर परिसर आणि हाऊसिंग कॉलनी श्री रामनगर जानेवारी दोन हजार चोवीस तसेच चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस स्वच्छता अभियान राबवण्यात आले होते हे स्वच्छता अभियान एकूण दोन टप्प्यात केले होते पहिला टप्पा श्रीराम मंदिर उद्घाटन सोळा पूर्वी म्हणजे सतरा जानेवारीला आणि दुसरा टप्पा जो संपूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला पहिल्या टप्प्यातील स्वच्छता अभियान यशस्वीरित्या संपन्न झाले आणि डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या सर्व श्री सदस्यांनी संपूर्ण मंदिर परिसर उत्साहासाठी स्वच्छ करून मंदिर व्यवस्थापन कमिटीला पुढील तयारीसाठी सुपूर्द केले होता या स्वच्छता अभियानाचा दुसरा टप्पा आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला मंदिर उद्घाटन नंतर परत एकादा सिर्रा मंदिर आणि मंदिर परिसर स्वच्छ करून मंदिर व्यवस्थापन कमिटी कडे आज यशस्वीरित्या सुपूर्द करण्यात आला या कार्यासाठी पहिल्या टप्प्यात म्हणजे दिनांक सतरा रोजी दोन हजार चोवीस रोजी सुमारे एक एकशे दहा श्री सदस्य आले होते सकाळी सात वाजल्यापासून ते अकरा वाजू पर्यंत एकूण दोन किलोमीटर रस्ता तसेच मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला एकूण टन कचरा गोळा केला होता आणि आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुमारे पंच्याहत्तर श्री सदस्य आले होते सकाळी सात वाजल्यापासून ते नऊ वाजू पर्यंत संपूर्ण मंदिर तसेच मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला एकूण एक टन कचरा गोळा करून नगरपालिकेच्या ट्रॅक्टर मधून कचरा संकलन केंद्रामध्ये जमा केला आहे यासाठी संकेश्वर नगरपालिकेने सहकार्य या नगर कार्यासाठी मंदिर व्यवस्थापन कमिटीचे सर्व पदाधिकारी तसेच सदस्य उपस्थित होते महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नाना साहेब धर्माधिकारी एक महान समाज सुधारक यांना त्यांना पूर्वजनाकडून सामाजिक प्रबोधनाचा वारसा लाभला मानवी अस्वस्थतेच्या प्रत्येक स्तरावर समजातून अज्ञान नष्ट करण्याच्या कार्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले आठ ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस विजयादशमी रोजी त्यांनी सामाजिक प्रबोधनाचा पाया रचनाचा सुरुवात केली पद्मश्री डॉ श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांनी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचा डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान स्थापन केले प्रतिष्ठान डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली वसुदैव कुटुंबकमच्या च्या भावना सहकार्य करत त्यांनी प्रति संघटनाच्या वतीने सामाजिक प्रबोधन अंधश्रद्धा निर्मूलन व्यसनमुक्ती वृक्षारोपण आणि त्याचे संगोपन भूजल पुनर्भत रक्तदान आरोग्य जागृती शिबिर निर्मूलन संकलन आणि कॉम्पोजिस्ट प्रौढसाक्षरता पुनरांतर स्वच्छतासाठी स्वयंसेवा केले जाते आहे सध्या निपाणी बेळगाव येथे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुमारे सातशे झाडाचा वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन केले जात आहे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचा माध्यापन संपूर्ण भारतामध्ये तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर म्हणजे इंटरनॅशनल लेवलला एकूण शेचाळीस क्षेत्रात कार्य चालू आहे शंकेश्वरमध्ये सतत वेगवेगळ्याने समाज उपयोगी उपक्रम त्यामध्ये रक्तदान शिबिर स्वच्छता अभियान वृक्षारोपण जल पुनर्वन ही वेस्ट रिसायकलिंग इत्यादी क्षेत्रात कार्य सुरू आहे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकार प्रतिष्ठानाच्या या सामाजिक कार्यासाठी पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांना दि लिव्हिंग लिजेंडर डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांना युरोपियन इंटरनल नॅशनल इन्स्टिट्यूट पॅरिस तर्फे द ग्लोबल लिडर लिडर ही पदवी प्रदान करण्यात आली वृक्षारोपणाचे हा आपल्या संस्कृतीत युगायुगाने परिवर्तन केलेला गुण आहे ते ऑक्सिजन सावली आणि पर्यावरणाचा संतुलन प्रदान करतात पण केवळ वृक्षारोपण करून चालणार नाही वृक्ष संवर्धन केले पाहिजे नव्याने लावलेल्या झाडांचा पुढील तीन ते पाच वर्ष संवर्धन करावे लागेल ही घटना समजून घेऊन डी एस एन डी पीने आपल्या स्वयंसेवकांना केवळ वृक्षारोपणासाठी नव्हे तर त्यांचे संवर्धनासाठी देखील वचनबद्ध होण्यासाठी शिक्षित केले डी एस एन डी पीने अलिबाग महाड पनवेल खोपोली रोहा श्रीवर्धन कोल्हापूर पालघर पुणे पालघर यावल जळगाव श्रीवर्धन पनवेल मानगाव, लोणाळा नाशिक वसई विरार पेण ठाणे पाली कल्याण पुणे बारामती पुणे भिवंडी रोहा सातारा सिंधुदुर्ग वाडा कळंबा सांगली म्हसळा नागाव आसनगाव धुळे लातूर तुळजापूर आणि धारीशिव येथे तीन पॉईंट सहा दशलक्षाहून अधिक वृक्षाची यशस्वीपणे लागवड आणि संवर्धन केले आहे तेज प्रभू न्यूज संकेश्वर कमिटी तर्फे सर्वांचे स्वागत सर आज या नवीन श्रीराम मंदिर करसा, वास्तुशांतीचा शांतीचा कळसारोन वास्तू कार्यक्रम संपन्न झालेला आहे या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम सतरा तारखेला श्री समर्थ दासांचा कार्यभाग फार मोठ्या प्रमाणात इथे पार पडलेला आहे स्वच्छता मोहीम इतक्या छान पद्धतीने झालेली आहे त्याचं कौतुक फार आमच्या कमिटीतर्फे झालेलं आहे तसेच आज या कार चोवीस तारखेला आजच्या तारखेला चोवीस तारखेला आपण हा कार्यक्रम संपन्न झाला कार्यक्रम ठेवून तुम सर्व दासांचे कमिटीतर्फे मनपूर्वक आभार धन्यवाद दोन फेजमध्ये आम्ही स्वच्छता अभियान केलं होतं एक मागच्या आठवड्यामध्ये सतरा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे राम मंदिर ओपनिंगच्या अगोदर आपण स्वच्छता अभियान केलं होतं त्याच्यामध्ये म्हणजे सुरुवातीला जो काय उद्घाटन सोहळा होता वीस एकवीस आणि बावीस त्याच्या अगोदर आपण स्वच्छता अभियान इथं केलं होतं आणि दुसरा फेज म्हणजे जो आज आपण केला म्हणजे उद्घाटन झाल्यानंतर जो काय बाबा स्वच्छता करण्यासाठी आपल्याला स्कोप होता बरासा कचरा होता कारण का कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे त्यामुळे हे जे स्वच्छता अभियान झालेलं आहे आज सरांना सांगू इच्छितो सगळ्यांना आपल्याला की डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे रेवदंड्यातून ऑपरेट होतं आणि आज तिथून डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी तसेच रायगड भूषण डॉक्टरदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज पूर्ण भारत बरोबर भारताबाहेर सुद्धा आज कार्य होत आहे आणि तेच कार्य आज शंकेश्वरमध्ये आज श्री राम मंदिर उद्घाटनाच्या निमित्तानं आज हे कार्य संपन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये सकाळी श्री सदस्य आपलं सगळं प्रोफेशन सांभाळून कोण इंजिनियर आहे कोण डॉक्टर आहे कोण बघितलं तर बिझनेसमॅन आहे कोण शेतकरी आहे त्याचं त्याचं प्रोफेशन सांभाळून एक समाजाप्रती मला काहीतरी देणं आहे आणि त्याच्यासाठी सगळेजण येतात आणि स्वतःचं एक्सपेन्सिस देऊन कुठल्याही प्रकारचं एक्सपेक्टेशन आहे बाबा आम्हाला काहीतरी मिळावं नसून ते आज माझं एक समाजाप्रती काहीतरी देणं आहे ते देण्यासाठी आज प्रत्येक स्त्री सदस्य आपल्या वेळेतला वेळ काढून सकाळी आपल्याला स्वच्छता अभियानाचं कार्य दिलं आज ह्याच्या पाठीमागे मेन उद्देश काय की अंतरंगामध्ये स्वच्छता केली ते आज मी माणूस म्हणून माझं काय कर्तव्य आहे आज ते मला शिकवलेलं आज बघा डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन केलं जातं त्याच्याबरोबर रक्तदान शिबिर स्वच्छता अभियान जल पुनर्भरण वृक्षारोपण आहे त्याच्याबरोबर वृक्ष संवर्धन केलं जातं आज बेळगाव नेपाणी या ठिकाणी सुमारे सातशे झाडं लावलेले आहेत आणि दर आठवड्याला श्री सदस्य तिथं जाऊन स्वतःच्या मुलाप्रमाणे आज त्या झाडांची काळजी करून पूर्ण झाड ओके झालं व्यवस्थित सेट झालं एका सर्टन हाईट पण गेलं सक्षम झाल्यानंतर त्या झाडाला आज फॉरेस्ट खात्याला आम्ही आज जमा करतो आज एकूण शेचाळीस क्षेत्रामध्ये कार्य करतोय आणि सेचाळीस क्षेत्रामध्ये आज करंटली ई वेस्ट रिसायकलिंग मध्ये पण आम्ही आज काम करतोय एका साध्या सिंपल शब्दात सांगायला गेलं

अब ये संपन्न होने जा रहा है और शंकेश्वर में हर साल हम ब्लड डोनेशन का काम करते हैं लास्ट टाइम जो ब्लड डोनेशन किया था विद इन फोर आवर्स हैव बीन कंडक्टेड द ब्लड डोनेशन ऑफ फोर जीरो और वह हमने क्या किया है बेलगांव का जो अपना सिटी हॉस्पिटल है उसको सरेंडर किया तो हर ऐसा काम है डॉक्टर श्री नाना साहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान का एक मुझे देश क्या देता है इससे बेहतर मैं देश के लिए क्या दे सकता हूँ ये हमको बैठक के माध्यम से मिलता है तो वही सीख लेके आज हर एक श्री सदस्य इधर आता है और हमको यही सीखा है कि आज मुझे मेरा लाइफ जो है बाकी तो करता है कोई अपना रेगुलर मतलब मेरा पर्सनल लाइफ तो करते है उसकी वजह से मेरा जो सोशल लाइफ है वो भी मेंटेन करने के लिए हम इधर आए थे हमारा कार्य हो गया तो अभी फर्स्ट ऑफ ऑल ऑन बिहॉ ऑफ दफ्तर श्री नाना साहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान वी आर वेरी थैंकफुल टू श्री राम मंदिर कमिटी फॉर प्रोवाइडिंग अस दिस अपॉर्चुनिटी हम ये अपॉर्चुनिटी आप सब लोगों ने दिया है तो डॉक्टर श्री नाना साहेब प्रतिष्ठान की वती से हम आपका आभारी है और ऐसा ही कोई भी कार्य रहेगा तो डॉक्टर श्री नाना साहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आपके साथ कर...